ठाण्यातील श्री अंबिका योगकुटीर यांच्या वतीने मेंदू विकारासाठी योग या विषयावरती एकदिवसीय आंतरराष्ट्रीय परिषद मोठ्या उत्साहात पार पडली श्री अंबिका योगकुटीर ठाणे संस्थापक निकम गुरुजी हे या संस्थेद्वारे आरोग्य क्षेत्रात कार्यरत होते श्री अंबिका योगकुटीर ठाणे संस्थापक निकम गुरुजी हे या संस्थेद्वारे आरोग्य क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत दोन हजार चोवीस पंचवीस हे संपूर्ण वर्ष श्री अंबिका योगकुटीर हिरक महोत्सवी वर्ष म्हणून साजरे करण्यात येत आहे या वर्षात योगद्वारे व्याधी निवारण या संकल्पनेतून अनेक उपक्रम राबवण्यात येतात आहेत याचाच एक भाग म्हणून मेंदू विकारासाठी योग या विषयावरती एकदिवसीय आंतरराष्ट्रीय परिषद आयोजित करण्यात आली होती यावेळी वृद्धांपासून तरुणांपर्यंत या परिषदेला उपस्थिती लावली यावेळी जोशी बेडेकर महाविद्यालयाचे उप्राचार्य डॉक्टर महेश पाटील यांचा सत्कार करण्यात आला दरम्यान या परिषदेचे प्रमुख अतिथी म्हणून न्यूरोसर्जन डॉक्टर महेश करंदीकर डॉक्टर अनेस्थेरिशिया डॉक्टर अलका मडिके योग प्रमाणक मंडळाचे मुख्य सल्लागार एन के कंसारा उपस्थित होते कार्डियाक बोलतज्ञ डॉक्टर अलका मांडके एन के कंसारा हे या परिषदेसाठी अतिथी आहेत ऑस्ट्रेलियातील श्री अंबिका कुटीर योग शाखेचे संचालक सुरेश खटाव हिरल मेहता डॉक्टर शुभांगी पारकर डॉक्टर मानसमूर्ती डॉक्टर कौस्तुभ आबावणे डॉक्टर कौस्तुभ आबनावे डॉक्टर विद्यामूर्ते डॉक्टर ज्योती अशा नामवंत डॉक्टर्स आणि तज्ज्ञांनी विविध विषयांवरती येथे मार्गदर्शन केलं या परिषदेला उपाध्यक्ष अनंत कुलकर्णी सहसचिव सोनील कुलकर्णी प्राचार्य निलिमा शास्त्री प्राचार्य महेश पाटील विश्वस्त प्रकाश पवार इत्यादी मान्यवर उपस्थित होते आपण जर जीवनशैली सुधारली, आपलं जे एजिटेटेड किंवा आपलं मन जे चंचल आहे आणि ते कधी कधी भावना विभोर होतं आणि काबूबाहेर जातं असं मन आपण जर आपल्या कंट्रोलमध्ये आणलं काबूमध्ये आणलं तर आपण उत्तम विचार करू शकतो चांगला जजमेंट देऊ शकतो आ, सक्षम विचार करू शकतो त्या विचारांमध्ये जशी गती असते तशी त्याच्यामध्ये सत्यस्थिती सुद्धा क्षमता असते आणि हे सगळं करण्यासाठी योगा हा अत्यंत महत्त्वाचा पद्धत आहे योगामध्ये केवळ आसनं नाहीत तर योगामध्ये ब्रीदिंग एक्सरसाइजेस आहेत की जिथे आपण प्राणायाम करतो किंवा मुद्रा आहे आणि या सगळ्यांमुळे आपण मनावर नियंत्रण आणतो आणि एकदा का मनावर नियंत्रण आणलं की मग आपण वस्तुस्थितीला साजेसे विचार करू शकतो ज्यामध्ये आपले विचार आपली हानी न करता आपल्याला पुढे घेऊन जातील मी रामचंद्र सुर्वे श्री अंबिका योग कुटीरमध्ये गेली सुमारे चाळीस वर्ष सेक्रेटरी म्हणून काम करतो आणि अनेक प्रॉब्लेम जे जे न्युरोलॉजिकल प्रॉब्लेम आहेत त्यांना माणसाला फेस करावं लागतं तर ते कळत नाहीत पण खूप दिवस झाल्यानंतर आपल्या लक्षात येतं की अरे माझं कॉन्सन्ट्रेशन मी विसरायला लागलो पन्नाशीच्या वर्षामध्ये तर ह्याचं मूळ कारण काय मूळ कारण आहे आता मगाशी त्या मॅडमने सांगितलं जीवन जीवनपद्धतीमध्ये मा मोबाईल बघायचा मोबाईलमध्ये जी इन्फॉर्मेशन आपल्याला आवश्यक आहे त्याचा अभ्यास म्हणून करायचा जी मिळते ती सगळीच खरी असते अशातला पण भाग नाही परंतु ही जर इन्फॉर्मेशन आपण जमा केली व्यवस्थित पण आपण काय करतो वेगवेगळे रूल वेगवेगळ्या रील्स वे विषयावर बोलत असतो त्यामुळे मेंदू थकून जातो आणि मायक्रोसॉफ्टमध्ये दोन हजार विद्यार्थी दोन हजार मोबाईल ऑपरेटर्स म्हणजे वापरणाऱ्या लोकांचा सर्वे केला त्याच्या त्यांच्या लक्षात असं आलं की दोन हजार लोक ही जी आहेत ही आठ सेकंदसुद्धा कॉन्सन्ट्रेट करू शकत नाहीत हे जर आलं तर ही केवढी मोठी थ्रेड पुढच्या जनरेशनला आहे हे आपल्याला लक्षात घ्यावं लागतं आणि त्याच्यासाठी हे विद् विद्वान लोक आहेत सायन्समधले त्यांना बोलून आमच्या शास्त्री मॅडमनी ठरवलं की ह्या लोकांना बोलून ह्याचं महत्त्व समाजामध्ये दे पटवून द्यायला पाहिजे योगाचा जो अभ्यास आहे हा प्रिव्हेंटिव्ह आहे तसाच क्युरेटिव्ह पण आहे सुरुवातीच्या स्टेजेसला जर म मुलं आली तर त्यांना विश्वासात घेऊन आत्महत्येपासून वाचवता येतं मी निसे मिसेस निधीमा शास्त्री किंवा आमच्या ठाणा कॉलेजचे जे प्रिमायसेस आहेत तिथे तीन चार कॉलेजेस आहेत सगळ्या कॉलेजेसमध्ये एस्पेशली जोशी बेडेकरला आम्ही दोन हजार दोनपासून पासून योगाचे तीन महिन्याचे जे कोर्स आहेत आमच्या कुटीरचे ते आम्ही फ्री ऑफ कॉस्ट देत होतो त्याच्यानंतर आम्ही त्याचं ॲनालिसिस करायला सुरुवात केली आम्हाला त्याचे खूप फायदे झाले अगदी करोनाच्या काळामध्ये सुद्धा आम्ही ऑनलाईन सेशन्स आमच्या स्टुडंटसाठी घेत होतो आणि त्याचे फायदे त्यांना झाले म्हणजे सायनस असू देत त्यांना ॲसिडिटीचा त्रास असू देत छोटे मोठे योगा करून ते डेक गॉट रिकवर मुलींचे जे प्रॉब्लेम्स असतात मेनॉ वगैरे ते पण जातात